सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth. तर तुमचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्या स्वामी महाराजांची गुरुपौर्णिमा दहा जुलैला आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या स्वामी सेवेकरांना जेवढी जास्त सेवा करता येईल स्वामींची तेवढी आपल्या घरामध्ये आपल्याला सेवा करायची आहे. तर मी तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला स्वामींच्या कोणत्या असं सेवा कर करता येतील याविषयी सुद्धा सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेले सुद्धा आहेत. तरीसुद्धा ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी सेवा सांगणार आहे की जी सेवा तुम्ही कमी वेळामध्ये करू शकता आणि ज्या स्वामी सेवेकरांना सेवा करण्याची खूप इच्छा असते पण त्यांना वेळ मिळत नाही जॉबमुळे, त्यांच्या घरातल्या कामांमुळे, तर तुम्ही ही स्वामींची अगदी सोप्या पद्धतीने सेवा तुमच्या घरामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त अकरा दिवसांची करू शकता. तर आपल्या स्वामींची गुरुपौर्णिमा म्हटल्यानंतर आपल्या सर्वांना खूप उत्सुकता असते की आपल्या स्वामींची गुरुपौर्णिमा कधी येणार. ह्या वर्षाची आपण वर्षानुवर्ष वाट बघत असतो. तर गुरुपौर्णिमा ही ह्या वर्षी दहा जुलैला आहे. तर त्यानिमित्त मी तुम्हाला सांगितलेल्या खूप सेवा आहेत, तर त्यामधील तुम्हाला ज्या सेवा जमतील त्या तुम्ही नक्कीच तुमच्या घरामध्ये करा. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगणार, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगणार आहे की ज्या स्वामी सेवेकरांना गुरुचरित्राचं सात दिवसाचं पारायण करणं शक्यच होत नाही त्यांनी गुरुचरित्रातील दोन अध्यायांचं पठण करायचं आहे. अतिशय महत्त्वपूर्ण हे दोन अध्ययन आहेत आणि ह्या दोन अध्यायांना कमीत कमी वेळ लागतो. थोड्याशा वेळामध्ये तुम्ही अध्ययन तुम्ही ही सेवा आपल्या घरामध्ये सहजरित्या करू शकता गुरुपौर्णिमेनिमित्त. तर तुम्हाला सांगते की ह्या दोन अध्यायन आपण घरामध्ये जेव्हा पठण करतो, जो पण स्वामी भक्त अगदी श्रद्धेनं अगदी मनापासून ह्या दोन अध्यायांचं आपल्या घरामध्ये पठण करेल त्याला कोणते फायदे होतात, म्हणजे ह्या अध्ययन पठण केल्यानंतर आपल्या आयुष्यात कोणते आर्थिक संकट, कोणत्या समस्या नाहीशा होतात याविषयी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व स्वामी सेवेकरांना इच्छा असते की आपण स्वामींचं सात दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण करावा. सर्व स्वामींची स्वामी सेवेकरांची इच्छा खूप असते, पण आपल्याला धावपळीमुळे आणि जॉबमुळे किंवा कोणता पण आपल्या घरातले प्रॉब्लेम असू दे, या प्रॉब्लेममुळे आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नाही. तर तुम्ही वेळात वेळ काढून गुरुचरित्रातले हे दोन अध्याय नक्कीच घरामध्ये पठण करा. गुरुपौर्णिमेनिमित्त अतिशय महत्त्वपूर्ण ही सेवा आहे. हे दोन अध्यायांचं आपल्या आयुष्यामध्ये खूप विशेष असे महत्त्व आहे. तर गुरुचरित्रातल्या प्रत्येक अध्यायांचं महत्त्व आहे आणि प्रत्येक अध्यायांची फलश्रुती ही वेगवेगळी आहे. तर ह्या दोन अध्याय हे गुरुचरित्राचं मेरू म्हणून मानले गेलेले आहेत. तर हे दोन अध्याय कोणते की जे तुम्ही तुमच्या घरामध्ये सहजरित्या गुरुपौर्णिमेनिमित्त पठण करू शकता. आपण जर स्वामींची कोणती जरी सेवा घेतली असेल तर तुम्ही जर अकरा दिवसांची सेवा घेतली तर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करून तुम्ही या दोन्ही अध्यायांना तुमच्या घरामध्ये सेवा सुरू करू शकता गुरुपौर्णिमेनिमित्त. तर तुम्ही जेव्हा संकल्प करून कोणती पण सेवा सुरू करता त्यावेळेला तुम्हाला नॉनव्हेज पूर्णपणे बंद करायचं आहे. म्हणजे आपल्याला मांसाहारी खायचं नाही, आपल्याला मांसाहारी पूर्णपणे त्या दिवसामध्ये बंद करायचं आहे. तुम्ही शुद्ध शाकाहारी जेवण जेवून ही सेवा स्वामींची करू शकता. तर त्यानंतर मी तुम्हाला सांगते की हे दोन अध्याय हे गुरुचरित्राचे मेरू म्हणून मानले गेलेले आहेत. तर हे दोन अध्ययन कोणते आहेत हे आपण बघूया. तर गुरुचरित्रातले दोन अध्याय, चौदावा आणि अठरावा अध्याय. चौदावा आणि अठरावा अध्याय ह्या दोन्ही अध्यायांचं आपल्या आयुष्यामध्ये खूप असे महत्त्व आहे.
कारण जेव्हा आपण स्वामींची कोणती पण संकल्पयुक्त सेवा जेव्हा घरामध्ये करतो त्यावेळेला आपल्याला मांसाहारी पूर्णपणे बंद करायची, शुद्ध शाकाहारी तुम्हाला जेवण जेवायचं आहे. तर तुम्ही हे अध्ययन अशा रीतीनं घरामध्ये पठण करू शकता. तुम्ही बाहेर जॉब करता, घरामध्ये तुम्हाला कामामुळे स्वामींच्या सेवाच करणं शक्य होत नाही. माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बघा, माझ्या चॅनलवर सुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्यामुळे तुम्ही एकवीस दिवसांचं गुरु एकवीस दिवसांचं स्वामी चरित्राचं पारायण सुद्धा घरामध्ये करू शकता किंवा गुरुचरित्र सात दिवसाचं पारायण करू शकता. तुम्हाला ह्या सेवा जमत नाही, काही वेळेला आपण धावपळीमुळे आपल्या स्वतःकडे वेळ देण्यासाठी सुद्धा आपला वेळ नसतो. तर अशा लोक अशा स्वामी सेवेकरांनी काय करायचं आहे, तर अशा स्वामी सेवेकरांनी अगदी वेळ छोटासा, तुम्हाला जास्त वेळ लागत नाही, लई लई दहा पंधरा मिनिटात तुमचे हे दोन्ही अध्ययन अगदी महत्त्वपूर्ण पठण होऊन जातील. सेवा खरंच चुकू नका. गुरुपौर्णिमेच्या आधी तुम्ही जेवढ्या जास्तीत जास्त स्वामींच्या सेवा करतील तेवढ्या सेवा तुम्ही खरा. खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण सेवा आहेत आणि प्रत्येक सेवेचा आपल्याला फळ स्वामी महाराज वेळ आल्यावर नक्कीच देणार. त्यामुळे तुम्ही सेवा चुकवू नका. मी गुरुपौर्णिमेच्या आधी तुम्हाला सेवा करण्यासाठी खूप अशी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले की गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या स्वामी भक्तांना जे कुठली पण तुम्हाला सेवा त्यातली जमल ना तेवढी सेवा तुम्ही करा. तर आपल्याला हे अध्ययन तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही पठण करू शकता. तुमच्या घरामध्ये जर मांस मांसाहारी बनवले जाणार असेल तर तुम्ही हे अध्ययन सकाळीच पठण करून घ्या, कारण त्याच्यानंतर आपल्याला सेवा करायची नसते. पण जी व्यक्ती हे अध्ययन दोन्ही पठण करत आहेत संकल्पित, त्या व्यक्तीनं मांसाहारी पूर्णपणे बंद करायचं आहे, तिनं मांसाहारी खायचं नाही. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते की चौदावा अध्याय जेव्हा आपण आपल्या आयुष्या म्हणजे आपल्या घरामध्ये आपण पठण करतो आणि त्यासोबत अठरावा अध्याय पठण करतो, हे दोन्ही अध्याय आपल्या आयुष्यामध्ये का महत्त्वपूर्ण आहे, म्हणजे ह्या अध्ययन पठण केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये काय होतं याविषयी मी तुम्हाला थोडक्यातच सांगते. तर चौदावा अध्याय आपल्या घरामध्ये आपण पठण केल्यानंतर त्याचा आपल्याला काय फायदा होतो, म्हणजे चौदावा अध्यायाचा आपल्या आयुष्यामध्ये काय महत्त्व आहे याविषयी मी तुम्हाला सांगते. स्वामी महाराजांनी काय सांगितले, जो पण भक्त अगदी श्रद्धेनं आणि माझ्यावरती विश्वास ठेवून मनापासून अगदी श्रद्धेनं आणि मनापासून ह्या अध्यायांचं पठण करेल त्याच्या आयुष्यात कोणतं पण संकट असू दे, कोणतं पण संकट हे ठरवून येत नाही, अचानक व्यक्तींच्या आयुष्यामध्ये संकट येतात, त्या संकटातून तो सहजरित्या बाहेर पडू शकतो. तुम्ही हा अध्ययन पठण केल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये कोणता पण कठीण प्रसंग येऊ दे, कोणता पण प्रसंग, त्या प्रसंगाला सामोरं जाण्याची ताकद तुमच्यामध्ये येते. थोडक्यात काय तर आपल्या आयुष्यामधील कोणता पण संकट, कोणते पण गोष्ट असू दे, यातून आपल्याला बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळतात हे अध्ययन पठण केल्यानंतर. त्यामुळे जो पण स्वामी भक्त असेल त्यांना अगदी श्रद्धेनं चौदावा अध्याय नक्कीच आपल्या घरामध्ये पठण करा. आपल्या आयुष्यामध्ये ह्या चौदाव्या अध्यायाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही हा अध्ययन पठण नक्कीच करा. छोटासा अध्ययन आहे, वेळ लागत नाही, दहा पाच मिनिटं लागतात आणि नियमाटी सुद्धा जास्त नाही, त्यामुळे तुम्ही वेळात वेळ काढून गुरुपौर्णिमेनिमित्त तरी हा अध्याय चौदावा आपल्या घरामध्ये नक्की नक्की पठण करा. कारण आपल्या आयुष्यामध्ये खूप अशी आर्थिक संकट, आर्थिक गोष्टी, खूप प्रसंग असतात की आपण दिवसात मात्र वाटते ना दिवसभरमध्ये आपण खूप अशा प्रसंगांना सामोरं जातो, खूप आपल्या आयुष्यामध्ये संकट येतच असतात. जरी आज आलं नाही तर उद्या ते दिसत असतं आणि प्रत्येक माणूस म्हणाल तर प्रत्येकाच्या आयुष्यात ह्या छोट्या मोठ्या गोष्टी कायम घडत असतात. छोट्या मोठ्या का मोठमोठ्या गोष्टी आणि मोठमोठे प्रसंग सुद्धा घडत असतात. त्याच वेळेला आपण जो चौदावा अध्याय पठण केलेला असतो त्याचं महत्त्व आपल्याला तेव्हा कळतं आणि त्याचं फळ आपल्याला त्या दिवशी मिळतं. यासाठी चौदावा अध्याय अजिबात चुकवायचा नाही. चौदावा अध्याय गुरुपौर्णिमेनिमित्त नक्कीच तुम्ही घरामध्ये पठण करा.
तर चौदावा अध्यायांचं मी तुम्हाला थोडक्यात वर्णन सांगते, थोडक्यात महत्त्व सांगते. साईमदेव यांच्यावर जेव्हा संकट आले त्यावेळेला गुरु नृसिंह सरस्वती स्वामी यांनी त्यांना ह्या संकटातून मुक्त केले होते. यासाठी आपण चौदावा अध्याय पठण करतो. ह्याच्यावर याचा अर्थ काय की जेव्हा त्यांच्यावर संकट आले त्यांना नृसिंह गुरु नृसिंह सरस्वती यांनी संकटमुक्त केले, तर ते आपण जेव्हा पठण केलं त्यावेळेला आपल्यावर जेव्हा संकट येईल त्यावेळेला सुद्धा ते नक्कीच आपल्याला संकटातून मार्ग दाखवतील आणि संकटातून बाहेर काढतील. त्यामुळं स्वामी सेवेकरांना हा अध्याय नक्कीच आपल्या घरामध्ये पठण करा. तर तुम्हाला आता मी आता अठराव्या अध्यायाचं आपण महत्त्व बघू द्या. आठवा अठरावा अध्याय आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण मानला गेला आहे. जो पण स्वामी भक्त अगदी श्रद्धेनं अठरावा अध्यायांचा आपल्या घरामध्ये पठण करतो त्याच्या आयुष्यातील कोणत्या पण आर्थिक संकट असो त्यातून स्वामी त्याला सहजरित्या मार्ग काढतात, मार्ग दाखवतात. तर सहजरित्या मार्ग पण दाखवतात आणि सहजरित्या त्याला बाहेर पण काढतात. तर मी तुम्हाला सांगते की अठरावा अध्याय ज्यावेळेला आपण आपल्या घरामध्ये पठण केल्यानंतर आपल्याला त्याच्यातून काय फळ मिळतं, आपलं कोणतं संकट नाहीसं होतं. तर तुम्हाला जर नोकरी लागत नसेल, अतिशय महत्त्वपूर्ण अध्याय हा अठरावा, तुम्हाला जर नोकरी लागत नसेल, नोकरीमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल किंवा तुम तुमच्यावर जर कर्ज असेल, तुम्ही किती जरी कर्ज फेडण्याचा प्रयत्न केला, किती जरी त्याचे हप्ते भरले तरीसुद्धा ते कर्ज नाहीसं होत नाही, किंवा तुमच्यावर जर लक्ष्मीची कृपाच नसेल, तुमच्या घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, किती जरी कष्ट केले, किती जरी कष्टानं आपण पैसा घरामध्ये आणला तरी तो पैसा टिकत नाही, आला त्या मार्गाने निघून जातो, किंवा तुमच्या घरामध्ये किती जरी कष्ट करत असले, किती जरी प्रामाणिक पैसे कमवत असले तरी सुद्धा दारिद्र्य घरातलं नष्ट होत नाही. तर थोडक्यात काय तर लक्ष्मीच्या आपल्या घरामध्ये कृपाच नाही. तर ह्यासाठी आपण हा अठरावा अध्याय घरामध्ये पठण करू शकतो. अठरावा अध्याय घरामध्ये पठण केल्यानंतर तुमच्या ह्या ज्या काही आर्थिक समस्या असतील, ज्या काही आर्थिक संकट असतील तुमच्यावर, ते सगळे नाहीसे होतात आणि खूप खूप महत्त्वपूर्ण अठरावा अध्याय आहे. त्याच पद्धतीने अठरावा अध्याय आपण आपल्या घरामध्ये पठण केल्यानंतर आपल्याला जर व्यापारामध्ये फायदा होत नसेल, तुम्हाला जर व्यवसायामध्ये फायदा होत नसेल तर तुम्ही अठरावा अध्याय पठण केल्यानंतर तुम्हाला व्यवसायामध्ये व्यापारामध्ये फायदा होतो. तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची कृपा राहते, लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहतो आणि तुमच्या घरामध्ये संपत्तीचं आगमन होतं आणि त्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये लक्ष्मी निरंतर राहते. यासाठी आपण अठरावा अध्याय अगदी श्रद्धेने आणि मनापासून तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच पठण करा. तुमची कोणती पण समस्या सुद्धा तर मी तुम्हाला अठरावा अध्यायांमध्ये कोणते वर्णन दिले हे थोडक्यात सांगते. तर गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारे नृसिंह सरस्वती यांचे वर्णन केलेले आहे. तर अशा पद्धतीने असे दोन्ही अध्ययन खूप महत्त्वपूर्ण आहे, नक्कीच तुमच्या घरामध्ये न चुकता पठण करा. कोणती पण आर्थिक समस्या असेल यातून तुम्हाला नक्कीच नक्की मार्ग सापडेल आणि नक्कीच तुमच्यातलं हे आर्थिक संकट नाहीसं होईल. यासाठी आपल्याला अठरावा अध्ययन अतिशय महत्त्वपूर्ण अध्ययन आहे आणि हा स्वामी भक्तांनी नक्कीच आपल्या घरामध्ये पठण करावा. तर आता तुम्ही हे दोन्ही अध्ययन आपल्या घरामध्ये न चुकता तुम्हाला पठण करायचे आहेत. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा तुम्ही पठण करा. तुम्हाला सकाळी वेळ मिळाला तर सकाळी करा, दुपारी दुपारी वेळ मिळाला तर बारा साडेबाराच्या नंतर तुम्हाला सेवा करायची आहे. चार वाजता जरी वेळ मिळाला तर तुम्ही चार वाजता करू शकता किंवा तुम्ही संध्याकाळी सात वाजता सुद्धा पठण करू शकता. एवढंच लक्षात ठेवा की ज्या वेळेला आपल्या घरामध्ये मांसाहारी जर बनवलं जाणार असेल त्यावेळेस तुम्हाला हे अध्ययन सकाळी पठण करून घ्यायचं आहे. जी व्यक्ती ही अकरा दिवसाच्या संकल्पयुक्त सेवा करणार आहे त्या व्यक्तीनं मांसाहारी पूर्णपणे बंद करायचं, तिला त्या दिवसामध्ये तिनं शुद्ध शाकाहारी जेवण जेवायचं आहे. आणि तुम्ही ही सेवा गुरुपौर्णिमेनिमित्त नक्कीच तुमच्या घरामध्ये करा.
तर तुम्ही ही गुरुपौर्णिमेनिमित्त सुद्धा सेवा करू शकता किंवा जर तुम्हाला दर दर गुरुवारी सुद्धा तुम्हाला हा चौदावा आणि अठरावा अध्याय सहजरित्या पठण करू शकता. तुम्ही जर तुमच्या घरामध्ये दर गुरुवारी चौदावा आणि अठरावा प अठरावा अध्याय जर पठण केला तरी सुद्धा चालेल. तुम्ही असं सुद्धा सहजरित्या सुद्धा म्हणजे तुम्हाला जर इच्छा असेल स्वामींची नुसती सेवा करायची, तुम्ही सेवा नुसती सुद्धा करू शकता. किंवा तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करायची, तुम्ही अकरा दिवसांची गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या घरामध्ये अशा पद्धतीने सेवा करू शकता. तुम्हाला ह्यातील जो कोणता पण प्रॉब्लेम असेल तो तुम्ही स्वामींजवळ बोला, संकल्प करा आणि तुम्ही हा चौदावा आणि अठरावा अध्याय नक्कीच पठण करा. चौदावा आणि अठरावा अध्याय आपल्याला एका वेळेला जरी जमला नाही पठण करायला, जर तुम्ही चौदावा अध्याय सकाळी पठण केला आणि संध्याकाळी जरी सातच्या दरम्यान अठरावा अध्याय पठण केला तरी सुद्धा चालू शकतो. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की तुम्ही आपलं जर जॉब वगैरे जर करत असाल, बाहेर कामानिमित्त असेल किंवा तर तुम्ही ह्या सगळ्या सेवा ज्या असतील ना त्या सकाळी थोड्या लवकर उठून करून घ्या. चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय एकत्रित पठण करून घ्या. चौदावा अध्यायाचा अठरावा अध्यायाचा आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्व आहे, कारण ह्या सगळ्या समस्या आपल्या सगळ्या मानवी जीवनामध्ये म्हणजे सारख्या सारख्या आपल्याला अनुभवायला मिळतात. कर्ज हे प्रत्येकाला काही ना काही गोष्टींमुळे प्रत्येकावर असतंच. पैशाचे प्रॉब्लेम आजकाल सर्वांनाच असतात. नोकरी कुणाला सुद्धा लागत नाही, जरी लागली तरी सुद्धा त्यातून आपल्याला हवं तसं मानधन मिळत नाही, त्यामुळे सुद्धा आपल्याला आयुष्यात खूप प्रॉब्लेम आहे. त्यासाठी तुम्ही चौदावा आणि अठरावा अध्याय नक्की नक्की घरामध्ये पठण करा. त्यानंतर तुम्हाला एक गोष्ट सांगते की चौदावा अध्याय तुम्ही घरामध्ये पठण करता आणि अठरावा अध्याय पण पठण करता, त्यावेळेला तुम्हाला जर एखादी वेळ जर निश्चित मिळाली, जर तुम्ही सकाळी जर एखादा वेळ ठरवून जर पठण केलं तर चांगलीच गोष्ट आहे. जर तुम्हाला तसं शक्य होत नाही तर तुम्हाला दिवसभरामध्ये कधी वेळ मिळेल तो पठण केलं तरी सुद्धा चालू शकतं. फक्त बारा ते साडेबारामध्ये सेवा करायची नाही. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला चौदावा अध्याय आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्वपूर्ण आहे आणि चौदावा अध्याय आपल्या ज्यांना ज्या स्वामी सेवेकरांना gurucharitra parayan करणं शक्य होत नाही त्यांनी आपल्या घरामध्ये हे दोन अध्ययन गुरुपौर्णिमेनिमित्त न चुकता पठण करा. थोडासा वेळ लागतोय, कमी वेळामध्ये सेवा आहे, अगदी मनापासून सेवा करा. तुमचा जो पण प्रॉब्लेम असेल, जी पण इच्छा असेल ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील आणि जो पण प्रॉब्लेम असेल त्यातून तुम्हाला स्वामी मार्ग स्वामी महाराज नक्कीच मार्ग दाखवतील. अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तर गुरुचरित्र निमित्त सॉरी गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला स्वामींची हे दोन अध्ययन आपल्या घरामध्ये न चुकता पठण करायचे आहेत. तुम्हाला जेवढी स्वामींची जास्तीत जास्त सेवा करणं शक्य होईल ना तेवढी तुम्ही सेवा करा, पण सेवा चुकू नका. गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही कोणतीही सेवा चुकू नका. अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो पण सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth.